सांगलीत मासं मिळत असताना पण आम्ही मिजास मारत मिरजच्या मच्छी मार्केटला मासं घ्यायला आलो आणि बरोबर त्याच दिवशी मिरजचा बाजार पण होता. बाजारमधला कालवा आणि गर्दी बघून कावरी बावरी झालेली आमची अनुश्री पप्पांना फक्त एकच विचारत होती की ह्या गर्दीमध्ये जर हरवली तर घराचा पत्ता काय सांगू. म्हणून मी आणि पप्पांनी तिला विश्वासात घेत बाजार फिरत फिरत मच्छी मार्केट हुडकायचा निर्णय घेतला. पण माझा जीव ह्या फरसाण्यातच अडकून बसलेला. हात घालून काय तर घेऊ वाटत होतं खायला. हात घालून मार खाणार तेवढ्यात पप्पांनी मच्छी मार्केट हुडकून काढली आणि दुपारी मासं खायचं या आनंदात आत शिरलो. आत शिरल्या शिरल्या माशांची व्हरायटीच व्हरायटी दिसायला लागली. बरं झालं म्हणलं इकडं आलं, पण कुठं जायचं काय कळेना, कारण प्रत्येक जण आमच्याच दुकानावर या म्हणत होतं. त्यामुळे भेट भेट आम्ही एका दुकानावर तीनशे रुपये किलोचा कटला मासा दीड किलोचा घेतला. मग माझं मासा कटिंग करणाऱ्याला मार्गदर्शन द्यायचं काम चालू झालं. असाच काप, तसाच काप, एवढंच कर, तेवढंच कर. त्यानं पण माझं सगळं ऐकलं, पण कटिंग त्याच्या पद्धतीनंच केलं. पण मी जसं सांगितलेलं त्याच्यापेक्षा भारी त्यानं तुकडं केलं, त्यामुळे अख्खं मार्केट खुश होतं. पण माशाचं एवढं मोठं मुंडकं बघून अशी धडकी भरली ना, ते बघून कटिंग करणारा म्हणला, डरने का नाही सिर्फ खाने का, असं म्हणत त्यानं केलेलं तुकडं पिशवीत भरलं आणि त्याची जबाबदारी संपवली. पुढं मग शेवटचा टप्पा आला. पिशवीत धरायचं काम माझं आणि पैसे द्यायचं काम पप्पाचं. पप्पानं बिल पेमेंट केलं आणि मी हातात पिशवी घेतली. माघारी जाताना मासं खाल्ल्यावर हिट होत्या म्हणून गारव्यासाठी दोन तीन टरबूज घेतली आणि पिशवीचं वजन पप्पानं वाढवलं. पुढं मग पप्पांनी पूर्वनियोजन करून आलं आणि कोथमीर घ्यायचं पण ठरवलं. पण ह्या गाड्या पप्पांनी फक्त आलंच घेतलं. कोथमीर घ्या म्हणलं तर पप्पा म्हणलं घेऊया पुढं, घेऊया पुढं. तसंच पुढं पुढं करत बाजार संपत आला. तेव्हा पप्पाला म्हणलं अहो घ्या कोथमीर, म्हणून जिथं गाडी लावलेली तिथंच कोथमीर घेतली आणि मगच आम्ही घरी गेलो.